शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. मलेशियन डॉर्फ नारळ बुटकी लोटन जात हे लोडिंग चाललं आहे. शिक्षण अधिकारी श्री राजकुमार खताळ सर, तुर्ची तुर्ची कारखान्याजवळ सरांचं फार्म हाऊस आहे. आता सरांनी जी रोपं घेतलेली आहे ती मलेशियन डॉर्फ नारळ, जो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो आणि शार्पर खारपड दलदलीयुक्त जमीन देतं असा हा बुटकी लोटन नारळ. एकदा लावली की याचं आयुष्यमान पन्नास वर्ष, तीन वर्षात आपलं उत्पादन चालू होते. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा आपल्या नारळ लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. नर्सरीला आपल्या चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झाले आहेत. पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि लांजामध्ये बत्तीस एकर नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं दिल्यानंतर घरपोच सल्ला मार्गदर्शन बरोबरच आपल्याला अनुदानला बिल अशी ही नर्सरी आहे. तण काढा पिशवीतलं रोपं भरताना स्वतः मी असतो, त्यामुळं आपल्याला रोपं नियोजन परफेक्ट, सल्ला मार्गदर्शन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ लागवडीची माहिती घेणार आहोत. शार्पर खारपड दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक म्हणजे बुटकी लोटन नारळ, ज्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी असतं. नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. अशी मलेशियन डॉर्फ जात आहे. नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे नारळ साईज मोठी, जमिनीपासून फळधारणा आणि वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण माहिती घेत असतो शेतकरी बंधू. आता नारळ लागवड नारळ लागवड करताना आपण खारपड शारपड दलदलीयुक्त जमीन पण करू शकतो. रोप लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होते. एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात. वैशिष्ट्य म्हणजे या नारळाचं जमिनीपासून फळधारणा सर्वात मोठी साईज नारळाची असते आणि आपल्याला नारळ पाणी म्हणून बाजारमध्ये विकता येतं. तर अशा प्रकारचा बुटकी लोटन जो नारळ आहे महाराष्ट्रात आपल्याला तीनशे पंच्याहत्तरनं पोच होतं आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. तर अशा प्रकारची बुटकी लोटन जी जात आहे ही रोप लावल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अगदी दीड वर्षाचं रोप आहे, तीनशे पंच्याहत्तरला पोच होतं आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे आहेत. नारळ शेती जर म्हटलं तर आपल्याला आंतरपिकही घेता येतात. साधारण ही जी लागवड ज्यावेळी आपण करतो त्यावेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. नारळासाठी फक्त मीठ वापरायचं आहे, इतर रोपांना मीठ वापरायची गरज नाही. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस तीनची आळवणी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण नियोजन केलं की आपली नारळ शेती चालू होते. नारळ शेतीचं आयुष्यमान पन्नास वर्ष आहे. एका झाडाला आपल्याला जे साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात, तर ह्यामध्ये आपल्याला आंतरपीक हे लहान पिकं भुईमुंग, सोयाबीन, कांदा, वेलवर्गीय अशी सर्व पिकं घेऊ शकतो. अशा प्रकारचं आंतरपीक घेऊन आपल्याला वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे. हे जर लाईव्ह उदाहरण जर म्हणलं तर जालना परतूरमधले बाणाजवाडीमधील बाण पाटील एक हजार नारळ लागवड झालेली आहे. त्याचबरोबर निमजमध्ये धनाजी पाटील, पोलीस पाटील यांची लागवड झालेली आहे. नारळ उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर मोहोळमध्ये कुरुल कामतीमध्ये साठ वर्षाचे आपले ननवरे काका त्यांची पण नारळ शेती चांगले उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर अक्कलकोटला किनीवाडीमध्ये माळी म्हणून शेतकरी आहेत. अकलूजमध्ये गार अकोलेमध्ये बिचुकले सर आहेत. त्याचबरोबर चौधरी म्हणून मंगळवेढ्यामध्ये, त्याचबरोबर सलगरमध्ये ए पी आय बनसोडे साहेब जे भांडूपला ए पी आय म्हणून काम करतात, त्यांनी सातशे नारळ लावला आणि उत्पादन चालू झालेलं आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर नारळ शेती ही कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळे शेतकरी बंधूंना आणि कुठल्याही हवामानात येत असल्यामुळं आपल्याला परभणीमध्ये पण देवनांद्रामध्ये आपली लागवड झालेली आहे. अशा प्रकारची ही जी नारळ शेती आहे ही महाराष्ट्रात माझ्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. सरासरी नारळ हे जमिनीपासून फळधारणा चालू असल्यामुळे नारळ काढणीचा त्रास वाचतो आहे. त्याचबरोबर कराडमध्ये आगाशिव नगरला जिथं गुंठ्याची जमीन वीस आणि पंचवीस लाख रुपये दर आहे, असं आगाशिव जे कराड पुन्हा बेंगलोर हायवेला गाव लागतं त्या गावामध्ये पण नारळ शेती, नारळ लागलेली शेती आहे. इस्लामपूरमध्ये पांडुरंग निकम म्हणून आहे, साखराई गाव मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये नारळ शेती सक्सेस झालेली आहे. तर शेतकरी बंधू अशी महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच येतील. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन तर मिळेलच, पण नारळामध्ये बुटक्या जातीमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, लोटन ही बुटकी जात आहे, बघू शकतोय आपण. बुटक्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा, पाण्याचं प्रमाण साडेतीनशे मिली लोटनमध्ये असतं. नारळ कुठलाही लावला तरी आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होतं. आणि मलेशियन डॉर्फ ही सर्वात चांगली जात आहे. शेताच्या बांधाला आपण पंधरा फुटाला रोप लावू शकतो आहे. त्याचबरोबर बगीचा केला तर पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीस झिगझॅग पद्धतीने लागवड करायची आहे. आणि नारळाला कीड रोग नसल्यामुळं शेतकरी बंधूंना कमी दिवसामध्ये चांगलं उत्पादन आणि आयुष्यभरासाठी उत्पादन चांगले येणारे नारळ शेती शाश्वत शेती आहे, बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. श्री राजकुमार खताळ सर, शिक्षणाधिकारी ठाणे जिल्ह्यात मनोरसाठी, कारण सरांना शेती करायला वेळ नसल्यामुळं नारळ शेती आणि लिंबू शेती सरांनी नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारचे हे बुटक्या लोटन जातीचं वैशिष्ट्य, जमिनीपासून फळधारणा, कमी उंचीवरती नारळ लागल्यामुळे आपल्याला नारळ काढायला पण त्रास नाही. त्याचबरोबर नारळ पाण्यासाठी सर्वात जास्त पाणी असणारे मलेशियन डॉर्फ बघू शकतो शेतकरी बंधू. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.